निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई, मी अमरावतीवरून बोलत आहे.
हां, बोला ना ताई.
हां हां मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, नाव सांगू शकता का?
हां हां रोशनी चौरे, अमरावतीवरून.
हां, हां. अच्छा, अच्छा. काय अनुभव आला ताई?
हां, काही नाही, मला असंच म्हणजे छोटं चालूच होते स्वामींचं, मी पहिलेपासून करत होती मी.
हां, हां, हां.
हां हां तसंच म्हणजे मी स्वामींचं कधी काही केलं छोटा अनुभव. मी एक वेळेस अको मी म्हणजे अमरावतीला राहते, माझे मिस्टर बाहेरगावी असते.
अच्छा, अच्छा. हां, हां.
त्यांच्यासाठी वगैरे मी थोडी सेवा वगैरे घेतली होती. माझं अकरा गुरुवारचं पारायण चालू आहे.
अरे वाह!
हां, तर मी म्हणजे नित्यसेवा वगैरे सगळं करते.
हं, हं. हां, हां.
आणि अकरा आता मी अकोल्याला गेली होती, तिथे पारायण केलं मी.
अरे वाह!
तर माझ्याकडे काहीच नव्हतं, मग रूमवर होती मी ते माझ्या मिस्टरांच्या.
हां, हां, हां.
तिथे एक फोटो नेला होता फक्त मी आणि मोबाईलमधून ॲप घेऊन त्याच्यावरून मी पारायण केलं.
अरे बापरे!
तर हां, पारायण करते वेळेस पारायण करते वेळेस मी एक म्हणजे चालूच होतं माझं पारायण, त्यावेळेस एक छोटा मुलगा आला आणि दरवाजामध्ये बसला तो.
हां. हां. हां, हां.
आणि मी चा पारायण करताना असं बाहेर बघितलं तर तो मला आवाज देत होता, ताई मला एक साडी दे, ताई मला एक साडी दे, असं म्हणून राहिला होता तो मला.
अगो बाई! हां, हां.
मग मी उठली आणि पारायण करता करता मी म्हटलं त्याला की काय पाहिजे म्हटलं, जेवण करायला वगैरे पाहिजे का म्हटलं, पाणी देऊ का म्हटलं, चहा देऊ का म्हटलं.
अरे बापरे! हं. हां, हां.
तर नाही म्हणे, मला काहीच नाही पाहिजे, मला फक्त एक साडी पाहिजे म्हणे.
अरे बापरे! हां.
आणि मी रूमवर राहत होती, तर मी म्हटलं माझ्याकडे तिथे साडी नव्हती, मी रूमवर राहायची, तर म्हटलं इथे माझ्याकडे साडी नाही आहे म्हटलं, बाकी काही पाहिजे असेल तर मी देते म्हटलं.
हां, हां. बरोबर.
नाही म्हणे, मला साडीच पाहिजे, साडीच पाहिजे, खूप फोर्स करत होता.
हां, हां, हां. हां.
मग मी म्हटलं ठीक आहे, माझ्या इथे केळ आहे म्हटलं, केळ आहे म्हटलं, देऊ का म्हटलं. तर ठीक आहे म्हणते, मग देऊन दे म्हणते एक केळ म्हणते.
हां. हां, हां.
एक केळ घेतला आणि तो तसाच निघून गेला मग.
अय्या!
हां, आणि असं म्हणजे छोटे छोटे तर भरपूर आले मला म्हणा.
हं, हं.
आणि आता पण असं चालवलेच आहे थोडी मिस्टरांसाठी वगैरे सेवा घेतली मी काल केंद्रे दादांकडून.
हां, हां, हां.
त्यांनी पण मला हां रात्री मला बारा वाजता दादांनी मॅसेज केला.
घेतली?
बरोबर दा दादाचा रात्री बाराला मॅसेज आला मला.
बापरे! हं. अरे बापरे!
मी मी अकराला केला आणि बरोबर बाराला आला मला.
बघा. हां. अय्या!
हां हां आणि एक वेळेस अकरा वाज मी मागच्या वेळेस गुरुचरित्र पारायण केलं, त्यावेळेसच दा अक्कलकोटला अक्कलकोटवरून अमरावतीला हे आलेले आहे, पादुका आल्या होत्या मागच्या वर्षी प्रकट दिनाच्या वेळेस.
<chuckles> हां, हां, हां. हां, हां.
तेव्हा मला बरोबर कोणीतरी सांगितलं की पादुका आलेल्या आहे म्हणे, पारायण माझं चालूच होतं.
हां, हां.
आणि मग मी अक्कलकोटच्या त्या पादुकाचं दर्शन घ्यायला पण तिथे गेलेली होती.
अरे वाह!
हां, आणि असं म्हणजे भरपूर आलेले आहे तरी मला असे अनुभव.
अरे वाह! अरे वाह!
मी शेअर करते हां ताई.
हां. हो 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 ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.